31 जुलै 1937 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्यायालयाच्या कामासाठी धुळ्यामध्ये आले होते. यावेळी लळिंग या ठिकाणी असलेल्या लांडोर बंगला या ठिकाणी ते वास्तव्यास होते. त्यांच्या याच स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 31 जुलैला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या लळिंगमधील लांडोर बंगला या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखो भीमसैनिक येत असतात. याच भीमसैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्त्या तथा मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्या, सतीदेवी ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका शोभाताई आखाडे यांच्या वतीनं 1000 समोस्यांचं वाटप यावेळी करण्यात आलं. आखाडेंच्या या स्तुत्य उपक्रमाचं भीमसैनिकांनी भरभरून कौतुक केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी दरवर्षी लांडोर बंगला येथे धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातून तसेच गुजरात, मध्य प्रदेश राज्यातून लाखो भीमसैनिक नतमस्तक होण्यासाठी येत असतात. आलेल्या भीमसैनिकांची गैरसोय होऊ नये यासाठी शोभा आखाडे यांच्या वतीनं 1000 समोस्यांचं वाटप भीमसैनिकांना करण्यात आलं. शोभा आखाडे यांच्या या सामाजिक उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या शोभा आखाडे यांच्याकडून दरवर्षी भीमस्मृती यात्रेनिमित्तानं समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. याच माध्यमातून यावर्षी देखील समोसे वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भीमसैनिकांनी या अल्पोपहाराचा आनंद घेत समाधान व्यक्त केलं. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.